हॅलो गाईज, कसे आहात? तुम्हाला पण एकदम हॉटेलसारखी चमचमीत पावभाजी बनवायची असेल तर प्लीज रेसिपी कंटिन्यू करा. चला तर रेसिपी कंटिन्यू करूया.
तर या ठिकाणी मी दोन शिमला मिरची, त्याचबरोबर बटाटो आणि टोमॅटो पण घेतलेले आहे. जास्त प्रमाणामध्ये मी फ्लावर घेतलेला आहे. त्याचबरोबर वाटाणे पण, ओले वाटाणे आहेत ना ते घेतलेले आहेत. तुम्हाला जर अवेलेबल झाले तर गाजर पण नक्की ॲड करा. शेवटी जे घरामध्ये जे भाज्या आहेत ना त्याच्यापासून तर आपल्याला बनवायचं आहे.
भाज्या आहेत ना ते मी मगाशी धुवून घेतलेल्या होत्या. चला तर धुवून अशा चांगल्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. शक्य असेल तर मिठाच्या पाण्यात धुतल्या तर अतिउत्तम. तर आतला जो बियाचा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे. यानंतर आता आपल्याला हे कुकरला शिजवून घ्यायचे. सो मोठे मोठे काप केले तरी पण चालते. आणि यानंतर आपल्याला परत एकदा दो एक शिमला आणि कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. परत आता नाही, आता झटपट पटापट आपण कुकरला शिट्टे देऊन घेऊया ह्याच्या. या ठिकाणी बटाटा आणि शिमला मिरची आणि टोमॅटो छानपैकी असं मी चिरून घेतले मिडियम साईजमध्ये. गॅसवर सर्वप्रथम आपल्याला कुकर ठेवायचा आहे. कुकर चांगला असा गरम करून द्यायचा. त्यानंतर बटर आणि तेल, थोडं जिरं पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. कुकरमध्ये साधारण मी एक मोठा चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जिरे ॲड करायचे आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे मगाशी आपण बारीक केलं ना बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर छोटीशी एक वाटी मी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला फ्लावर ॲड करायचा आहे. फ्लावरचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. त्यानंतर ऑप्शनल आहे, मी दोनच तुकडे बीटचे घेतलेले आहेत. याने कलर खूप छान येतो. चला तर एकदा असं सगळीकडे हलवून घेऊया. मिडियम गॅसवरती आपल्याला सगळं छान असं एकदा तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला थोडे काही मसाले पण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर साधारण साधारण एक दोन मिनिटासाठी आपल्याला मोठ्या गॅसवर छान असे भाज्या सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट पण ॲड करायचं आहे. थोडंसंच ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्याला परत पण ॲड करायचं आहे. सो थोडंसं घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच अर्धा चम्मच मी ह्याच्यामध्ये बटर ॲड केलेलं आहे. सगळ्यात एकदा मोठ्या गॅसवर एक दोन मिनिटासाठी चांगलं परतून घेऊया. बटर टाकल्यामुळे चव खरंच खूप छान येते आणि थोडं जर टाकलं तरी पण चालते. छान असं एक दोन मिनिटासाठी आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. छानपैकी आपल्याला जे पाहिजे होते ते मसाले ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. पाणी थोडंच ॲड करा, जेणेकरून मॅश कराय केल्यानंतर आपल्याला इझी होईल, म्हणजे मॅश करण्यासाठी इझी होईल. सो पाणी थोडं कमीच ॲड करा. चला तर आता ह्याच्यावर तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. पहिली शिट्टी होईपर्यंत गॅस जरा आपल्याला मोठा ठेवायचा आहे. एकदा चेक करायचं शिट्टी होते का नाही. सो नाहीतर कधी कधी आपलं लक्ष वगैरे राहत नाही. सो ही तुम्हाला गोष्ट सांगायची तर शिट्टी अशी एकदा चेक करायची नेहमीच, शिट्टी वगैरे होते नाही. चला तर गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. चला तर ह्याच्या आपण चार शिट्ट्या काढून घेऊया, जेणेकरून छान अशा भाज्या मऊ शिजल्या जातील. त्या साईडला कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत आपल्याला आलं लसूणची पेस्ट रेडी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे आधीच असेल तर ठीक, नाहीतर असं खलबत्त्यामध्ये केलं तर चव खूपच छान येते. यानंतर आपल्याला फोडणीसाठी बारीक तीन मी कांदे घेतलेले आहे. सो मिडियम साईजचे आहे. तुमच्याकडे जर मोठे दोन असेल तर दोनच घ्या. तर कांदे मी तीन घेतलेले आहे. छानपैकी आता बारीक आपल्याला कट करायचे आहे. त्याच त्याचप्रमाणे दोन मिडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. शिमला मोठा आहे, सो मी एकच घेतलेला आहे. चला तर हे छानपैकी आता आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट रेडी करायची आहे.
कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही. आता छान असं मॅश करून घेऊया मॅशरच्या साहाय्याने. चार जरी शिट्ट्या घेतल्या तरी पण चालते किंवा तीन जरी घेतल्या तरी चालते. तर मी तीन घेतलेले आहेत. तीन शिट्ट्यामध्येच किती छान आपल्या भाज्या मॅश झालेल्या आहेत ना. जर तुमचं पाणी वगैरे जे जास्त झालं असेल ना, साईडला करून परत मॅश करायचं. गरम आहे त्यामुळे कॅमेऱ्यावर जरा वाफ आली, सॉरी यासाठी. चला चांगले असे मॅश करून घ्यायचे आहे. जास्त पण मॅश करायचं नाही, कारण का कढईमध्ये पण आपल्याला त्यानंतर थोडंफार मॅश करायचं आहे छान असं. पावभाजी म्हणजे ज्या भाज्या आहेत ना त्यातलं मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. तर खूप अशा बारीक भाज्या मी नाही केल्या, अशा जरासं ठेवलेलं आहे. चला तर कढईमध्ये पण ह्याला चांगलं असं परत मॅश करून घ्यायचं आहे. जी मगाची शिमला मिरची तुम्हाला दाखवली, छान अशी अशी बारीक कट करून घ्यायची अशा कन्सिस्टन्सीमध्ये. त्यानंतर दोन टोमॅटो, या ठिकाणी कांदा पण मी बारीक असा चिरलेला आहे, त्यामुळे असं बारीक चिरा तुम्ही पण. आणि वरून टाकायला थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. चला तर पावभाजीसाठी या ठिकाणी अशी मोठी कढई ठेवायची आहे. धुवून घेतलेले पाणी निथळून द्यायचं. त्याच्यानंतर तेल आणि बटर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. कढई छानपैकी अशी गरम करून द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं एक चम्मच आपल्याला तेल ॲड करायचं आहे. त्याचबरोबर बटर पण ॲड करायचं आहे. सो मोठा एक चम्मच मी घेतलेला आहे. काही घरामध्ये छोटी पळी असते ना, ती घेतली तरी पण चालतंय. यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच बटर पण ॲड करायचं आहे. सो ह्याच्यामध्ये आपल्याला बटर ॲड करायचं आहे. आता हे मेल्ट झाल्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची ॲड करायची आहे. सो ह्याच्यामध्ये आता शिमला मिरची मी ॲड केलेली आहे. शिमला मिरची एक दोन मिनिटं आपल्याला मोठ्या गॅसवर जरा भाजून घ्यायची. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. शिमला मिरची भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मगाशी जो बारीक चिरलेला कांदा आहे ना, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. कांदा पण चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकायच्या आधी आपण जी ताजी आलं लसूण पेस्ट बनवली आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. पावभाजी किंवा बिर्याणी वगैरे करायच्या आधी ना, पाव म्हणजे पावभाजी किंवा बिर्याणी बनवायच्या आधी ना अशा आलं लसूण पेस्ट घरीच बनवा, यानं खरंच खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला किंवा बिर्याणीला. नक्की ट्राय करा. आले लसूण पण छान अशी पेस्ट भाजलेली आहे, त्याचा स्मेल खरंच खूप छान येतोय. आता ह्याला आपण टोमॅटो ॲड करायचं आहे, जे की मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते पण मोठ्या गॅसवर चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाज्या लवकर कुक होण्यासाठी आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहे. मगाशी पण आपण मीठ ॲड केलेलं होतं, हे विसरायचं नाही. छानपैकी हलवून घेऊया आणि दोन मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवूया, जेणेकरून छान अशी ह्याची वाफ बसेल. छान असं दोन मिनिटं झालेले आहेत आणि भाज्यांनी पण तेल सोडलेलं आहे. सो एकदा आपण हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो पण छान तेलामध्ये विरघळलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना लाल तिखट आहे, ते छोटा चम्मच आहे, हा एक चम्मच आणि ही अर्धा चम्मच असं करून मी दीड चम्मच ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घेतलं तरी पण चालेल. या ठिकाणी आता गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण बारीक करायचं आहे. तर हे पावभाजीचा मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर पण तेलामध्ये छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवलेली आहे. आता मग असा जो मॅशर होता ना, ते एकदा दोनदा असं सगळ्या भाज्या म्हणजे टोमॅटो ते असं मॅश करून घ्यायचं आहे. छानपैकी सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि मग असं जो आपण भाज्या आहेत ना जे मॅश केलेल्या आहेत तर कुकरच्या भांड्यातून कढईमध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. त्या आपण आता चांगल्या मॅश करायच्या आहेत. यानंतरच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. चला तर आता मी भाज्या सगळ्या मॅश करून घेते. छानपैकी मॅशरच्या साहाय्याने सगळ्या भाज्या व्यवस्थित आता मॅश करून घ्यायच्या आहेत अशा कन्सिस्टन्सीमध्ये. बीट टाकले त्यामुळे कलर खूप छान आला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घ्या, जर आवडत नसेल तर माझ्यासारखं दोन फोड किंवा दोन स्लाइस घेतलं तरी पण चालते. सो सगळा वाटाणा वगैरे छानपैकी मॅश केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एक चेक करायचं, त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे पाणी वगैरे. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये झालेली आहे पावभाजी. गॅसची फ्लेम यानंतर मोठी करायची आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. मग याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि बटर ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी पावभाजी आपली अशी पातळ दिसते, तर बारीक गॅसवर शिजवून द्यायचं आहे. चला तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे, एकदम थोडीशी ॲड करायची आहे. त्यानंतर अर्धा चम्मच ह्याच्यामध्ये आता बटर ॲड करणार आहे आणि बारीक गॅसवर छान असं शिजवून द्यायचं आहे. तर ह्याला उकळी यायला लागलेला आहे. गॅस सिम करायचा आणि ताट झाकायचं. पावभाजी बारीक गॅसवर शिजते तोपर्यंत आपण मसाले पाव तयार करून घेऊया. साधारण ह्या ठिकाणी मी चम्मचला थोडंसं तूप लावलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर बटर घेतलं तरी चालेल. तर साधारण अर्धा चम्मच आहे. गॅसची फ्लेम बारीक किंवा मीडियम ठेवायची आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी पाव कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला किंवा लाल तिखट टाकलं तरी पण चालेल. तर छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर झटपट होण्यासाठी अशा कन्सिस्टन्सीमध्ये तवा भरून असे मी पाव ठेवलेले आहेत. तर चला तर आपल्याला साईडनं अजून थोडंसं करून सगळीकडे असं तूप लावायचं आहे, ज्याने छान क्रिस्पी होण्यास मदत होते. चला तर मी लावून घेते. तर गॅसची फ्लेम मी आता मोठी केलेली आहे. आता दोन्ही साईडने छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे छान असं हेल्दी पण राहतच, पण तुम्हाला जर बटर वगैरे आवडत असेल तर बटर पण घेऊ शकता. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी अशी पलटी मारलेली आहे. एक दोन मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठीच केलेली आहे. तुम्हाला हाताने जमत नसेल तर उलतान वगैरे घेतलं तरी पण चालते. छान असे आपल्याला आलटून पलटून भाजून घ्यायचे आहेत. तर छानपैकी अशा कन्सिस्टन्सीमध्ये दोन्हीकडं पण पाव आपले भाजलेले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेते. गरम आहेत पाव, सो केअरली काढा. पुन्हा तीच प्रोसेस आहे, जरा तूप सोडायचं. सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर असं वरून जर बटर लावलं तर चालतंय थोडं किंचितसं. अलगद हाताने अशी कलटी मारायची पावांची. सो दोन्ही साईडला छान असे भाजून घ्यायचं आहेत आपल्याला. दुसऱ्या साईडला पण एकदम थोडंसं आपल्याला बटर ॲड करायचं आहे. सो तुम्हाला एकदा तुपाचं पण दाखवलेलं आहे, त्याचबरोबर बटरचंही दाखवलेले आहेत पाव आपले. तर आता मी बनवणार आहे मसाले पाव, ते पण अगदी माझ्या स्टाईलने. तर थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला भाजीचा मसाला, तर साधारण अर्धी पळी ह्याच्यामध्ये पावभाजी घेतलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा. आणि त्यानंतर अर्धा छोटा हा चम्मच आहे ना, ह्याच्यामध्ये असं लाल तिखट टाकलेलं आहे, मगाशी टाकले. त्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला पाव ॲड करायचे आहेत. सो ही माझी स्टाईल आहे, तुम्हाला आवडली तर नक्की फॉलो करा. छान असे मसाले पाव रेडी आहे. त्याच्याच बरोबर मसाल्यामध्ये थोडी कोथिंबीर जरी टाकली तरी पण चा खूप छान चव येते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कच्चा कांदा घेतला तरी पण चालते, काही विषय नाही.
सो अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपली पावभाजी रेडी आहे. चला तर आता तुम्हाला सुंदर असं माझं ताट दाखवते. सो छानपैकी मी थोडंसं बटर ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर छान असं भाजलेले पाव आहे, त्याचबरोबर कांदा लिंबू शोड तर मज्जाच नाही झाले एक ना एक नंबर. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर. सो धन्यवाद, मनापासून आभार आहे माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.